नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी आज आपल्यासाठी एक नवीन कथा घेऊन आलो आहे. या कथेचं नाव आहे सावित्री. मी स्टेशनला उतरलो. एवढ्या मोठ्या स्टेशनवर मी एकटाच उतरणारा प्रवासी होतो. सगळं स्टेशन स्मशानासारखं शांत जाणवत होतं. मी चालत चालत निघालो. स्टेशनच्या बाहेर आलो तर चिटपाखरूही नव्हतं. मी मनगटावरच्या घड्याळात पाहिलं, रात्रीचे बारा वाजून गेले होते. पुन्हा एकदा मी शिराला फोन केला. रिंग जात होती, पण लेकाचा उचलेल तर खरं. मला शिऱ्याचा खूप राग आला होता. शिऱ्या म्हणजे माझा मित्र श्रीकांत, या उपनगरा या उपनगरात राहणारा, खेडेगावात म्हणा ना. मी राहायला दादरला होतो, पण सतत कामाचा ताण आणि शहरातल्या गोंगट या सगळ्यांपासून चेंज म्हणून शिऱ्याकडे शनिवारी रविवारी राहायला जायचो. शिरा आमच्याबरोबरच दादरला राहायचा, पण डेव्हलपमेंटमध्ये राहती जागा गेली. त्याच्या मोबदल्यात चांगली रक्कम बिल्डरने शिऱ्याच्या बाबांना देऊ केली. त्यांनी त्या रकमेत उपनगरात थ्री बी एच के घेतला. उरलेली रक्कम गावच्या बँकेत गुंतवून आणि तिथे जवळपास कामासाठी असणाऱ्या शिऱ्याच्या हवाली करून कायमचे वास्तव्य गावी हलवले. आता काय, शिऱ्या घरात एकटा, त्यात बॅचलर. मग काय, आम्ही त्याच्या घरात सुट्टीच्या दिवशी शिमगा करायचो. आताही तसाच प्लान तयार होता. आज काम आटपून लवकरच निघणार होतो, पण नेमकी माशी शिंकली आणि आज नेमका बॉसचा वाढदिवस निघाला. आता जर बॉसला न सांगता पळ काढला तर पुढच्या महिन्यात इन्क्रिमेंट. उगाच कशाला विषयाची परीक्षा बघा. मी काळजावर दगड ठेवून थांबलो. बॉसची बर्थडे पार्टी आटपून मी निघता निघता दहा वाजले. दहा वाजले शिऱ्याला कॉल केला तर हा कॉल घ्यायचा तयारच नाही. कसा बसा त्याच्या स्टेशनवर आलो तर पोचता पोचता बारा वाजले होते. पुन्हा फोन करून पाहिला, रिझल्ट सारखाच. वैताग आला होता. शिऱ्याचं घर गाठायचं तर स्टेशनबाहेर साधं चिटपाखरूही नव्हतं. शिऱ्याचं घर मला ठाऊक होतं, पण एवढ्या रात्री तिथे पोचण्यासाठी.
काही साधन नव्हतं आणि ही माझी त्याच्याकडे रात्रीही जाण्याची पहिलीच वेळ होती. मग ठरवलं, आता सरळ सगळं सोडून चालत जाऊया. सरळ चालायला सुरुवात केली. रस्ता एकदम निर्जन होता. रस्त्यावरच्या दिव्यांचाच प्रकाश मला धीर वाढवत होता. मनात अनेक विचारांनी फेर धरला होता. मध्येच थांबून लांबून एखादं कुत्रं भुंकून शांतता भंग करत होतं. मला माझ्याच पावलांचा आवाज विदारक जाणवत होता. मी मनातल्या मनात शिऱ्याला शिव्या घालत मागे पुढे पाहत भरभर चालत होतो. रातकिड्यांचा आवाज सारखा जणू माझा पाठलागच करत होता. कधी एकदाची शिऱ्याची बिल्डिंग येते असं झालं होतं. पंधरा वीस मिनटं चालल्यावर शिऱ्याच्या इमारतीकडे जाणाऱ्या आणि मुख्य रस्त्यापासून वेगळं होणाऱ्या वळणावर आलो आणि जीवात जीव आला. आता शिऱ्याची बिल्डिंग अवघ्या दहा मिनिटाच्या अंतरावर होती. इतक्यात वारा सुरू झाला. तरीही मी चालणं मंद केलं नाही. वाहणारा वारा आता थांबला होता. पण अचानक वातावरणात एप्रिलचा उन्हाळा असतानाही भयंकर गारठा जाणवायला लागला. इतक्यात मला काहीतरी वाजल्याचा आवाज येऊ लागला. मी मागे पुढे पाहिलं, रस्त्यावर माझ्याशिवाय कोणीच नव्हतं. पण आवाज मात्र येतच होता. मी नीट ऐकण्याचा प्रयत्न केला तर मला जाणवलं, तो पायातल्या पैंजणांचा आवाज होता. छुम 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 छुम. मला त्या गारठ्यातही दरदरून घाम फुटला. मला नक्की आवाज येतोय की मला भास होतोय? मी या संभ्रमात सापडलो होतो. दहा पावलांच्या अंतरावर मला एक स्त्री चालताना दिसली. तिला पाहून मी चक्रावून गेलो. काही क्षणापूर्वी याच रस्त्यावर चालणारा मी, माझ्या पुढे मागे कोणीच नव्हतं. मग ही बाई ही बाई आली कुठून? मग मनात एक भाबडा विचार आला, आईला या बाईला घाबरून थिजण्यापेक्षा हिला जवळ जाऊन विचारूया तरी, ही बाई तू आहेस तरी कोण आणि अशी अचानक आली कुठून आणि कधी? असा मनात म्हणत मी वेगाने चालण्याचा प्रयत्न करू लागलो. पण हे काय, मी इतक्या वेगाने चालूनही तिला गाठू शकत नव्हतो. ती मात्र अजूनही तितकीच मंदपणे चालत होती. मला काहीच कळत नव्हतं. मग मी फारच हताश झालो. अंगाला दरदरून घाम आला होता. डोकं बधीर झालं होतं. इतक्यात माझ्या लक्षात आलं, त्या पुढे चालणाऱ्या बाईच्या भीतीने समोरच असणाऱ्या शिऱ्याच्या बिल्डिंगचा मला विसर पडला होता. मी पुन्हा त्या बाईकडे वळून न पाहता सरळ शिऱ्याच्या घराच्या दिशेने धाव मारली. इतकं वेगात मी आयुष्यात कधी धावलो नव्हतो.
तीन मजले मी धावत धावत कधी सर केले ते मला कळलंच नाही. शिऱ्याचा दरवाजा आता समोर होता. दरवाजा जोरजोरात बडवला आणि सरळ चक्कर घेऊन खाली कोसळलो. जेव्हा मला जाग आली, अंगात भयंकर कणकण जाणवत होती. ताप आला होता. मी डोळे उघडले. शेजारी शिऱ्या आणि शे शेजारच्या गोदामावशी मला जाग येण्याची वाट पाहत होते. मी उठून बसण्याचा प्रयत्न करत असता शिऱ्याने मला आधार दिला आणि उठवून बसवलं. मी सरळ त्या परिस्थितीतही शिऱ्याला फोनबद्दल वैतागत विचारलं, अरे अरे काय करत का होतास तू? मी किती कॉल केले तुला? अरे मूर्खा, फोन उचला ना. हां, कसं करणार, काय करतोयस तू आणि कुठे आहेस ते? त्याने माघार घेत मला उत्तर दिले, अरे सॉरी यार, काल प्लान व्हिजिटच्या चक्करमध्ये मी मोबाईल ऑफिसमध्ये विसरलो. आता तो व्हायब्रेशनवर होता. कितीही वाजला तरी कोणाच्या बापाला कळणार नाही. पण तू इतक्यात उशिरा कसा आलास? तू तर लवकर येणार होतास. मला वाटलं इतका उशीर झाला तू येतच नाहीस, म्हणून मी निर्धास्त झोपलो आणि मध्यरात्री दारावरची धडपड ऐकली आणि दार उघडलं तर तू बेशुद्ध पडला होतास. रात्री झोपेत काहीतरी पुटपुटत होतास, म्हणून कशीबशी रात्र काढली आणि गोदामावशीनं बोलवलं. शिऱ्याने सगळं सांगितलं. गोदामावशीने हलकेच माझ्या चेहऱ्यावर हात फिरवला. त्यांना मी पूर्वीपासून ओळखायचो. शिऱ्याच्या शेजारीच राहायच्या. शिऱ्यावर त्यांची तेवढीच माया आणि नीट लक्षही असायचं. त्यांनी मला मायेने विचारलं, बाळा काय झालं? त्यांच्या स्पर्शाने मी सुखावलो. रात्री घडलेला सगळा प्रकार त्यांना सांगून टाकला. शिऱ्या आश्चर्याने माझ्याकडे पाहत होता. त्याने लगेच मला विचारलं, अरे पण ती बाई होती तरी कोण? आणि इतकी वर्ष आम्हाला दिसली नाही, तुला कशी दिसली? तुला भास झाला असेल यार. शिऱ्याला एका वाक्यात थांबवत गोदामावशी बोलल्या, शिऱ्या तो खरं बोलतोय. त्याने जी बाई पाहिली आहे ती खरंच दिसते, पण ती बाई नसून एक अतृप्त आत्मा आहे सावित्रीचा. शिऱ्या प्रश्नार्थक चेहऱ्याने मावशीकडे पाहत राहिला आणि मावशी सांगू लागल्या, दहा वर्षापूर्वी इथूनच पुढे एक वस्ती आहे, तिथे तिचं लग्न करून ती आली. सावित्री लग्न करून नववधू होऊन या ठिकाणी आली होती. सुंदर, साळस, गोरी गोमटी, पण खेड्यातली, साधी, सरळ आणि लाजळ होती. तिचं वागणं कधी अगदी साधं आणि सरळ होतं. इथे येताना तिच्या डोळ्यात सुखी संसाराची स्वप्न होती, पण तिच्या नशिबात काही भलतंच लिहिलं होतं. तिच्या त्या स्वार्थी आणि पैशाच्या लोभी नवऱ्याने आणि सासूने मोठ्या हुंड्याच्या लालसीपायी तिच्या कुटुंबाशी संबंध जोडले होते.
पण अवघ्या लग्नानंतर महिनाभरातच सावित्रीचे वडील अपघातात गेले. तिच्या नातेवाईकांनी तिच्या सगळ्या इस्टेटीवर कब्जा मिळवला. तिच्या सासरच्यांना कळून चुकलं की आता आपल्या हाती काही लागणार नाही. त्यांनी तिचा भयंकर छळ सुरू केला. नवऱ्याची दारू पिऊन सततची मारहाण, सासूचा भयंकर जाच, या सगळ्यासमोर सगळं सहन करून ताठ कण्याने संसार करणारी सावित्री आजूबाजूच्या शेजाऱ्यांसाठी कौतुकाचा तर तिच्या नवरा आणि सासूसाठी चिंतेचा विषय होऊन बसली होती. कसंही करून या सावित्रीवर माती टाकायची आणि मोठा हुंडा देणारी नवीन सून घरात आणायची असा तिचा विचार सासूने आणि तिच्या नवऱ्याने कधीच ठरवून टाकला होता. इतका त्रास देऊनही जेव्हा ती डगमगली नाही तेव्हा तिच्या नवऱ्याने आणि सासूने तिला जिवंत पेटवले. त्या दिवशी त्या सुंदर देहाची राख झाली. सत्य सगळ्यांना ठाऊक असूनही तिच्या चितेबरोबर राख झालं होतं. पण सावित्रीचे मरणानंतरही आपल्या घराची ओढ सोडली नाही. ती अजूनही अमावास्येला येते आणि आपल्या घराचे दार ठोकते. तिच्या घरच्यांना जेव्हा हा अनुभव आला त्यांनी राहती जागा स्वस्तात विकून इथून पळ काढला. पण सावित्री नेहमी येतच राहिली. कोणाला तिने कधीच त्रास दिला नाही, मरणाआधीही नाही आणि मरणानंतरही नाही. फार गुणाची होती सावित्री. आणि मावशींनी पाणावले डोळे पदराने पुसले. मी त्यांना पुन्हा विचारले, मावशी माझी सावित्री म्हणजे? मावशींनी वर पाहत म्हटलं, हो, ती माझ्या सख्ख्या मोठ्या बहिणीची मुलगी. पण खूप प्रयत्न करूनही तिला मी वाचवू शकले नाही. मावशींच्या डोळ्यातली वेदना त्यांच्या दुःखाने कापऱ्या शब्दात जाणवत होती. मावशी पुढे म्हणाल्या, काल अमावस्या होती म्हणून सावित्री तुला दिसली, पण काळजी करू नकोस, त्याने तुला काही अपाय होणार नाही. इतके बोलून मावशी उठल्या आणि घरी जायला निघाल्या. त्यांच्या मनात दाटून आले होते. सावित्री अश्रूंवाटे आपली आठवण जिवंत ठेवून होती. धन्यवाद. तर मित्रांनो, आपल्याला ही कथा सावित्री कशी वाटली ती मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता रजा घेतो आपल्या पुढच्या कथेपर्यंत. तर जय हिंद, जय शिवराय, जय भीम.